सगेसोयरेचा कायदा तात्काळ पारित करून जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवा यासह विविध मागण्यांचं निवेदन सकल मराठा समाज वाळूज बजाजनगर यांच्या वतीनं एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांना देण्यात आलंय. मनोज जरांगे आणि सकल मराठा समाज बांधवांना राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात सगेसोयरेचे अधिसूचना काढून पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलून कायद्यामध्ये रूपांतर करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथील सभेत दिले होते. या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावे याकरिता मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले. उपोषणाच्या पाचव्या दिवशी जरांगे यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्यामुळे सरकारने वेळ काढू भूमिका न घेता तात्काळ विशेष अधिवेशन बोलावून सगेसोयरेचा कायदा पारित करून जरांगे यांचे उपोषण सोडवावे. तसेच जरांगे यांच्या जीविताला धोका निर्माण झाल्यास सकल मराठा समाजामध्ये उद्रेक निर्माण होईल, याचे गंभीर परिणाम केंद्र आणि राज्य शासनाला भोगावे लागेल असा इशारा दिलाय. यावेळी सकल मराठा समाज वाळूज बजाजनगर यांच्या वतीनं एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांना निवेदन देण्यात आलंय. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.